हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी बनवलेलं आहे साठवलेल्या साईपासून गावरान तूप आणि Kalakand बर्फी. मी साठवलेली साई कशाच प्रकारे वाया न जाऊ देता त्याच्यापासून आज दोन पदार्थ बनवले, ते तुमच्यासोबत शेअर करते.
कसं आहे? वाव आहे. वाव.
आपण हाऊसवाईफ ना आपल्या घरातला कोणताच पदार्थ वाया जाऊ देत नाही, त्यामुळे आपण प्रत्येक पदार्थाची साठवणूक करतो आणि त्याच्यापासून काहीतरी नवीन तयार करतो. तर तसंच प्रकारे मी दुधावरची साय साठवली होती. ही माझी सात ते आठ दिवसाची दुधावरची साय आहे आणि ती दुधावरची साय मी साठवलेली एका डब्यामध्ये साठवली होती. मग ती मी एका कंटेनरमध्ये छोट्या बाऊलमध्ये काढून घेतली आहे आणि मी ती छान फेटून घेते आहे. ही साय मी थोडीशी मऊसूत होईपर्यंत फेटून घेणार आहे आणि त्यानंतर ही साय मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. ॲक्च्युली हे एक मिक्सरचं भांडं नसून ज्युसरचं भांडं आहे. मिक्सरच्या भांड्यापेक्षा ज्युसरच्या भांड्यामध्ये साईपासनं लोणी लवकर निघतं, म्हणून मी ही सगळी साय त्या ज्युसरच्या भांड्यामध्ये टाकली आणि हे जी कंटेनरला चिकटलेली होती ती थोडंसं थंड पाणी टाकून तीसुद्धा साय वेगळी करून त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली आहे. आणि जी काही थोडीफार माझ्या हात हाताला साय चिकटलेली होती तीसुद्धा मी थंड पाण्याने त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आहे. आणि आता ही साय मी मिक्सरला फिरवून घेते आहे. या भांड्याची साईज बऱ्यापैकी मोठी दिसली म्हणून मी सगळीच साय या भांड्यामध्ये टाकून घेतली. पण जेव्हा ही मिक्सरला फिरवली तेव्हा माझ्या लक्षात आलं की भांड्याच्या प्रमाण प्रमाणात ही साय भांड्याला जास्त झाली आहे. साय जास्त झाली होती म्हणून ती लवकर ब्लेंडच होत नव्हती. मग मी ते चेक केलं ब्लेंड झाली की नाही आणि मग मी ही सगळी साय एका मोठ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेतली आणि त्यानंतर परत यातली अर्धी साय मी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली आणि अर्धी साई या बाऊलमध्येच ठेवली. आणि जी अर्धी साय मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकली होती ती मी याला परत फिरवून घेते आणि तुम्ही पाहू शकता याचं लोणी आणि Taak वेगळं वेगळं झालं आहे, कारण अगोदर आपण क्वांटिटी जास्त टाकल्यामुळे ते मिक्सच होत नव्हतं, पण नंतर मी क्वांटिटी कमी केल्यामुळे लगेचच एक दोन सेकंदाच्या आत त्याचं लोणी आणि Taak वेगळं वेगळं झालं होतं. आणि अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच पण करून घेतली. दुसरे बॅच करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला आणि त्याच्या झाकणाला जे काही लोणी अडकलेलं होतं ते सुद्धा मी छान हाताने क्लीन करून ह्या लोण्यामध्ये ॲड केलं. आणि आता मी हे लोणी आणि Taak छान आपलं सेपरेट सेपरेट करून घेते. लोण्याचा लगेचच गोळा होतो आणि Taak लगेचच सेपरेट होतं, त्याला काही जास्त मेहनत नाही लागत.
आणि आता हा लोण्याचा गोळा मी अजून एका पाण्यात टाकून घेते, म्हणजे त्यातलं जे काही आंबट सर Taak वगैरे असेल, तसं तर आंबट नाहीच आहे, कारण ही ज साय जास्त दिवसांची नव्हती त्याच्यामुळं आंबट नाही झालं. आणि मग ते जे पा त्यातलं काही Taak असेल तर ते बाजूला निघेल, ह्या दृष्टीने त्या पाण्यामध्ये तो लोण्याचा गोळा सोडला आहे. आणि आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवलेला होता, त्याच्यामध्ये हा लोण्याचा गोळा सोडून दिला आहे. आणि आता ह्या लोण्यापासून तूप अगदी एक ते दोन मिनिटात तयार होतं, कारण यामध्ये काहीच नसतं, पूर्ण Butterच आहे हे. Butterपासून तूप लवकर तयार होतं. लोण्यापासून तूप तयार करताना फक्त हे गॅसवरती ठेवून असं सोडून नाही द्यायचं, त्याला कंटिन्युअसली म्हणजे हलवत राहायचं आहे, कारण ते उतू वगैरे जाऊ नये म्हणून. आणि त्याला हलवत राहिल्याने त्याचं ल तूप पण लवकर निघतं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्या लोण्यापासून छान आपलं तूप रेडी झालं आहे. आणि आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम बंद केली आहे, कारण तूप बनन बनवून झाल्यानंतर पण ते बराच वेळ गरम राहतं आणि त्यामधले जे पार्टिकल्स असतात ते खूप जास्त करपू नये म्हणून मी ह्या स्टेजला ते बंद केलं आहे. कारण ह्याच्यापासून जो सेपरेट होणारा भाग आहे तो जास्त करपला तर आपलं Kalakand पण करपट लागेल, ते जास्त करपू नये म्हणून मी तुपाच्या गॅस या स्टेजलाच बंद केला आहे. आणि आता मी तुपाचा पॅन साईडला ठेवून गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये मी ओतते जी Taak आपलं सेपरेट झालं होतं लोण्यामधनं, ते Taak मी ह्या कढईमध्ये ओतून घेतलं आहे. आणि या ताकाला मी छान उकळी फुटेपर्यंत तापवून घेणार आहे. उकळी फुटल्यानंतर मी यामध्ये ॲड केलं आहे एक छोटी वाटी लिंबाचा रस. या लिंबाच्या रसामुळे काय होईल, या ताकातील जे पनीर आहे आपलं ते साईडला होईल आणि त्या राहिलेल्या पनीरपासून आपल्याला Kalakand बनवता येईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ताकातून पनीर सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे आणि मी हे असंच एक ते दोन मिनिट उकळून देणार आहे, म्हणजे पनीर आपलं घट्ट होईल. हे Taak असंच तुम्ही Mattha वगैरे करायला वापरू शकता, पण माझ्या पिल्लूला याची Kalakand खूप आवडतं, त्यामुळे मी याचं कलाकंदच बनवते, Mattha वगैरे बनव बनवत नाही. आणि या ठिकाणी मी हे पनीर गाळून घेते, म्हणजे त्यातलं पाणी सेपरेट करून घेते आणि पनीर सेपरेट करून घेते. आणि आता आपलं पनीर रेडी आहे Kalakand बनवण्यासाठी. त्याचबरोबर आपण पॅनमध्ये एक साईडला जे तूप ठेवलं होतं ते बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आणि मग मी ते गाळणीच्या साहाय्याने एका काचेच्या जारमध्ये गाळून घेते.
तूप गाळून घेतल्यानंतर जो हा लोण्याचा काही भाग शिल्लक राहिला आहे याचपासून आणि जे आपण पनीर बनवलं होतं त्यापासून आपण Kalakand बनवणार आहोत. आणि हे पाहू शकता तुम्ही एवढं तूप असं छान तयार झालं आहे. आणि ह्या पा पनीरमध्ये पण मी थोडंसं थंड पाणी घालून त्यातला जो आंबटपणा लिंबाचा वगैरे आला असेल तर तो साईडला करून घेते. म्हणजे पाणी घातल्यानंतर जो जे पाणी खाली पडतं त्यामध्ये त्यासोबत त्यातला काही लिंबाचा आंबट वगैरेपणा असेल तर तो पण खाली पडेल. आणि त्यानंतर मी तोच तुपाचा पॅन गॅसवरती तापत ठेवला आणि त्यामध्ये एक अर्धा ग्लास होईल एवढं दूध घालून घेतलं आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये तुपातून निघालेला लोण्याचा जो काही भाग उरलेला होता तो मी यामध्ये घालून घेतला. त्याची पण टेस्ट एकदम छान लागते या कलाकंदमध्ये आणि कलर पण मस्त वाटतो त्याच्यामुळे. आणि हे दोन्ही तू दूध आणि ते दोन्ही मिक्स करून घेते आहे. आणि त्यानंतर या दुधाला छान उकळी येऊन द्यायची आहे. आणि छान उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये ॲड करते आहे आपण जे पनीर काढलं होतं ते पनीर. आणि हे पनीर घातल्यानंतरसुद्धा हे दूध आणि ह्याचं मिश्रण छान असं एकजीव होईपर्यंत थोडं आटून द्यायचं आहे. आणि आटून झाल्यानंतर यामध्ये आपण आपल्या चवीनुसार साखर घालणार आहोत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड लागतं तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये साखर घालणार आहोत. साखर घालून झाल्यानंतर आपण हे सगळं मिश्रण छान एकजीव आणि ते त्यातलं सगळं दूध वगैरे सगळं आटेपर्यंत छान परतवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण छान आटले आणि त्यातलं दूध पण आणि साखर पण, साखरेचा पाक पण थोडाफार आटला आहे. तर या स्टेजला आपण याला याचा गॅस बंद करणार आहोत आणि यामध्ये एक ते दोन थेंब मी व्हॅनिला इसेन्स टाकते आहे. याचबरोबर तयार झाली आहे आपली Kalakand बर्फी. ही रूम टेम्परेचरला आल्यानंतर मी त्या त्याला एका बाऊलमध्ये ट्रान्सफर करून छान सेट करून घेते आहे. आणि सेट झाल्यानंतर मी त्याला अर्धा ते एक तास डीप फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण डीप फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याला एक असा घट्टसरपणा येईल. या ठिकाणी अर्धा तास मी या बर्फीला डीप फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर मी आता त्याला चाकूने असे काप करून घेते. मी या बर्फीचे चौकोनी असे काप करून घेतले आहेत आणि याचे आता सर्विंग करून घेते आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली किती सुंदर Kalakand बर्फी रेडी झालेली आहे. आणि आता मी ही पिल्लूला देते आणि आपण बघूया त्याची रिॲक्शन ही बर्फी खाल्ल्यानंतर.
खा खा ना, खाऊ खा.
कसं आहे?
Go, go,
कसं आहे?
go,
खाऊ आहे. कसं आहे?
go,
आवडला तुला खाऊ? छान आहे, लय छान आहे. कसं आहे?
go,
wow आहे.
go, go.
Wow.